sangamner तालुक्यातील खंदरमाळवाडीसह परिसरातील शेतकऱ्यांच्या शेताला पाणी पुरवठा करणाऱ्या शेतीपंपांच्या विद्युत मोटारींच्या केबल चोरीला जाण्याचे सत्र जोरात सुरू असल्याने या भुरट्या चोरट्यांमुळे शेतकरी त्रस्त झालेत. यापूर्वीही स्टार्टर चोरीला गेले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. पोलिसांचा कुठलाही वचक चोरट्यांवर नाही, असे शेतकरी आबा लेंडे बोलताना म्हणाले.
मी आबासाहेब लेंडे बोलतो आहे, खंदरमाळतून. कारण कसं होतं आहे, वारंवार आमच्या आहे ना लाईटी तर नसत्यातच. इकून तिकून लाईटी बी आल्या थोड्याफार तर चालू करायला गेलं तर पाहत होतं केबली नाही. केबली वारंवार चोऱ्या होत्यात, केबली स्टार्टर. आणि जवळ घारगाव पोलीस स्टेशनला जरी सांगितलं ना तरी ते काय दखल घेती नाही. दुसरी गोष्ट, पाणी तर आता प्यायची समस्या आहे. थोडं थोडं पाणी येतं आहे, ते झाडा बिडांना घेतो आहे, जनावरांना पाणी ते वापरायला पाण्याची जर अशी पंचायत होऊ राहिली तर काय, घारगाव पोलीस स्टेशनला सांगून बी ते ऐकती नाही कधी कधी. ते म्हणतात तुम्ही तिथं झोपाय का जाती नाही, असं तसं. आता झोपायला तिथं जायचं म्हणजे घरं टाकायचे उघडे एरीनं झोपायला जायचं ते नाही ना. शिवाय एकटे बिकटेले जायचं अंधारा कोंधारात तर ते चोरटेने मारलं बिरलं म्हणजे शेतकऱ्यांना फार अवकदरून सोडलं या लोकांनी. काय करावं आणि काय नाही असं झालं आम्हाला. एक तर पाणी प्यायला नाही, एक तर पठार भागात इथं कसं राहतं ते टँकर बिंकर येत नाही आमच्याकडं. आम्ही तेच उली उली चालू करतो बोरच्या बिरच्या मोटारी, तर ते केबली नाही त्यात, स्टार्टर नाही त्यात, मग काय करायचं आता आम्ही?
खंदरमाळवाडीत इकळमजाई मातेची यात्रा होती. या यात्रेनिमित्त तमाशाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने परिसरातील ग्रामस्थ शेतकरी तमाशा पाहण्यासाठी गेले होते. याचा फायदा घेत चोरट्यांनी आबा धोंडीभाऊ लेंडे, सुदाम रघुनाथ लेंडे, काशीनाथ बबन लेंडे, जिजाबा बबन लेंडे, दत्तू गणपत लेंडे, शिवाजी मनाजी फणसे या शेतकऱ्यांच्या शेतीपंपांच्या केबल चोरून नेल्या. सकाळी शेतीपंप सुरू करण्यासाठी शेतकरी विहिरीवर गेले असता त्यांना केबल चोरी गेल्याचे निदर्शनास आले.
आमचे त्यांना नेले, आमचे हे नेले.
पोलिसांनी चोरट्यांचा शोध घेऊन त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
रात्रीच्या वेळेला 10-11च्या वेळेला गावात यात्रा होती. आम्ही लोक सगळे यात्रेला गेलो आणि मागं येऊन सनी आमच्या 2-4 जणांच्या केबली स्टार्टरी हे घेऊन गेले.
काय झाली चोरी नेमकी, कशा पद्धत?
नाही, केबली कट करून नेल्यात आमचे 2 महिन्यापूर्वी ना स्टार्टर नेले. आता फक्त केबली कट केल्या, मोटरीचं जेवढं त्यांना वाढता आले तेवढी वाढली. बाकीच्या मधूनच कट करून नेले.
कुणाकुणाच्या गेलेले आहेत त्या?
हा, एक सुदाम रघुनाथ गेली, आबासाहेब धोंडीबा गेलेत, अशोक गणपत गेलाय, त्याच्यानंतर इथं शिवाजी मानाजी फणशी गेले, इथं जिजाभाऊची गेली, त्याच्यानंतर बैरट गेलाय ना,
आणि शिवाजी मानाजी फणसे, जिजाभाऊ काशीनाथ, हा काशीनाथ, काशीनाथ हा बैरटाची एक गेली.
एक काशीनाथ बाबांची गेली. अशा आणि 2 महिन्यापूर्वी बी स्टार्टर नेले होते आमचे.
आता केबली नेलं घारगाव पोलिसांनी. आम्ही काय मागल्या वेळेस तक्रार केली नव्हती, पण आता करतोय बा. तिने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे.
सहकार्य.
पठार भागात कायम कायम वरची वर चोऱ्या झाल्या, कसं काय जमायचं?
आणि ते बी शेतकरी एकटा दुकटा राहतो, त्यांनी मारलं बिरलं म्हणजे
शेतकऱ्यांनी काय करायचं? मग काय? मारलं म्हणजे ते सावधच राहतात, हे काय बिचारे झोपात राहत आणि कवर लक्ष देईन तो.
हं. नाही नाही, एक दिवस काल आहे ना सोडून दिला विषय. मी म्हणलो ती केबल नेलेली बरी, मला आणती.
तसं होईल.
कोण नाही इथं.
दरम्यान उन्हाचा पारा चढत आहे. दुष्काळी परिस्थिती जाणवत आहे. विहिरी व कूपनलिकांचे पाणी पातळी खालावली आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी व जनावरांचा चारा जगविण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. त्यातच केबल, शेतीपंप चोरीचे प्रमाण वाढल्याने शेतकरी हतबल झाले आहेत. पोलीस प्रशासनाने भुरट्या चोरट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी आता शेतकरी वर्गातून होत आहे. Navnath Gadekar, Gav Pudhari news, Ghargaon.